Vidarbh Nandan news नेटवर्कमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. काँग्रेस, राका, शरद पवार, शिवसेना, उबाठा व इंडिया आघाडीचे संयुक्त उमेदवार रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे उमदा उमेदवार श्री श्यामकुमार दौलत बर्वे यांनी निर्वाचन क्षेत्रातील कुही तालुक्याला आज दिनांक 5/4/2024 प्रचार दौऱ्याची सुरुवात केली. जनतेकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद काँग्रेस इंडिया अलायन्सचे रामटेक लोकसभा क्षेत्राचे उमेदवार श्री श्यामकुमार बर्वे यांना गावागावातून मिळत असल्याचे यावेळी पाहायला मिळाले. ठिकठिकाणावर रामटेक लोकसभेमध्ये बदल घडून येईल अशी स्थिती निर्माण झालेली आहे. महागाई, बेरोजगारी, सांप्रदायिक हिंसाचार अशा घटनेनी जनता त्रासलेली असल्याचे चित्र पुढे येत आहे. रामटेक लोकसभा प्रचार दौरा तालुका कुही शुक्रवार 5/4/2024 सार्वत्रिक निवडणूक ठीक सकाळी 9 वाजता पाचगाव खलासना सेलायंत 9 वाजून 50 मिनिटांनी, मोहाडी सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी, कुचाळी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी, तितूर सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी, भामेवाडा सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी, अकोली दुपारी 12 वाजता, कुही दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी, साळवा दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी, चापेगडी दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी, राजोला दुपारी 3 वाजून 5 मिनिटांनी, कुजबा दुपारी 4 वाजून 10 मिनिटांनी, चन्ना दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी, आंभोरा सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी, वेलतूर सायंकाळी 5 वाजून 50 मिनिटांनी, पचखेडी सायंकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी, मांढळ सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी, तारणा सायंकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी असा चुनाव प्रचार दौरा असणार आहे. पंजेवाले है च्या गजरात लोकांची गर्दी पाहायला मिळत आहे. खोट्या घोषणाबाजीने कंटाळलेली जनता रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षाचे श्री श्यामकुमार दौलत बर्वे यांच्या रूपाने परिवर्तनाचे किरण पाहत आहे. गेल्या 2 पंचवार्षिक सलग शिवसेनेचे कृपाल तुमाने यांनी सांसद म्हणून वर्णी लावली होती, परंतु जनतेमध्ये त्यांची वर्णी लागू शकली नसल्याने महायुतीला उमेदवार शोधावे लागल्याने महायुतीच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभा केला जात आहे. बऱ्याच गावांना महायुतीच्या माजी खासदारांनी भेटच दिली नसल्याचे चित्र पुढे येत आहे. त्यामुळे जनतेने क्षेत्राच्या विकासासाठी केंद्रामध्ये काँग्रेस आणि रामटेक लोकसभा क्षेत्रामध्ये श्यामकुमार दौलत बर्वे अशी अपेक्षा करताना दिसत आहे. बऱ्याच संघटना बर्वेंना समर्थन देत असताना पाहायला मिळत आहे. आता रामटेकच्या गडावर काँग्रेसची सत्ता येणार काय असे बरेच जाणकार भाकीत करीत आहेत. एक रिपोर्ट, Vidarbh Nandan news network.